मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे, ते पण आपल्या गावातल्या शेतामध्ये. इकडे अमोल आहे, बघूया, आणि महेश पण इथे आहे. काय तयारी झाली तुमची?
तांदूळ घेतले 4 किलो, चिकन घेतले.
हम्म?
आता आमचा बिर्याणी बनवायचा, ते पण बिर्याणी मी बनवणार आहे आणि यांना खायला घालणार आहे.
पूर्ण सेटअप आपला रेडी झालेला आहे बिर्याणीचा. या ठिकाणी आपली चूल आहे, कांदा कापाय चालू झालाय.
तर गाईज, आता आपण जे चिकन आणलंय, एकदा चिकन दाखव, किती फ्रेश चिकन आहे बघू शकता गावचं. दही, तीन तीन बिर्याणी मसाला, हळद, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट, अंड. आता आपण हे सगळं एक जीव करून घेऊया.
कांदा, कांदा लवर.
लिंबू. तर आता आपण तांदूळ धुवून घेऊया.
एखादा मर्डर करायचा आपल्याला.
चला आता चूल पेटवूया.
या अमोल पाणीवत. मित्रांनो, बघू शकता आपली तयारी कशी काय झाली आहे. या साईडला कांदा कापून झाला, या साईडला चिकन मॅग्नेट झालेलं आहे आपलं.
गाईज, आता पाणी गरम झालं आहे, तर आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया.
टाकायचं रे, तुला सांगितलं तेवढं धर की. धर म्हटलं की
95% आपली तयारी झाली आहे. बघू शकता मागे आपला राईस शिजत आहे. बघू शकता या ठिकाणी भात गोल गोल फिरवत आहेत.
नव्ह. काढायला घरी गेलो तू म्हटलं बघून आणायला सांगितलं.
मित्रांनो, भात काढायला आपल्याला भांडी कमी पडली, आपण सगळी ताटं तिथं वाढलेत.
चाट मसाला म्हणजे कळला का तुला?
या साईडला अजून भात काढायचं चालू आहे. या साईडला चिकन 65 तयार होतंय आपलं. 65 आपलं रेडी झालंय, आपण खाऊन बघूया.
बिर्याणीचा मसाला,
टाका, म्हणजे 2 मिनिटं मिरच्या झाले की टाका आता मिरच्या.
तर काय आता कांदा टाकला गेलाय,
कांदा, कांदा
पिघळते लगेच.
वरचा मसाला आहे ना तो आपण आता टाकलाय. आता आपण चिकन टाकतो याच्यामध्ये.
टाका.
इथे गेलाय. तर आता आपण चिकन शिजण्याची वाट बघूया.
दोन्ही एक पैसे पकडते.
शिजलंय मस्तपैकी. आता याच्यामध्ये चिकन काढलं जातंय. तर गाईज, मस्तपैकी आपली चिकन बिर्याणी, दम बिर्याणी तयार आहे.
दम लागलेला आहे.
तयार आहे का तुम्ही लोक खायला?
अरे कोण दिसत नाही.
येस, एन्जॉय.
येस. नुसता आवाज घ्या की
आ, तयार आहे.
तयार आहे.
तयार आहे काय?
तयार आहे.
थांब जरा. तर अशा प्रकारे फायनली आपली बिर्याणी रेडी झाली. बघू शकता घरातली सगळे मंडळी जेवत आहेत. सो आता आपण एका एकाला विचारूया कशी झाली. कशी झाली आहे आत्ती?
छान झाले.
कशी झाली आहे?
छान, मस्त, चवीदार.
यश, कशी झाली आहे?
चवीदार.
कशी झाली आहे? स्मेल येतोय का नाही?
नंबर, एक नंबर.
काकी कशी?
एक नंबर.
आ, एक नंबर.